नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष राणे जुचंद्र. आज आपण आलो आहे सुकाळपाडा ग्रामपंचायत चंद्रपाडा हद्द. सुकाळपाडा ग्रामस्थ आपले सहर्ष स्वागत करीत आहेत. बघा, आपण या तलावाजवळ आलो आहे. आता गणपती बाप्पाचं आगमन होईल, नंतर विसर्जन होईल. तर या तलावामध्ये ज्या वेळेस गणपती बाप्पाचं विसर्जन होईल तेव्हा बघा ना कसं वाटतं हे वातावरण. कुठे सुशोभीकरण नाही आहे. हे बाकडे पण नागरिकांनीच आणून ठेवले आहेत. बघा, चांगलं सुशोभीकरण करा, गवत वगैरे काढा इथलं, हे घाण कचरा सगळा काढा. आणि जे कपडे धुतात तिथे नागरिक, त्यांच्यासाठी चांगली पाण्याची टाकी बनवा एक, जेणेकरून नागरिक कपडे धुवू शकतील. कारण संपूर्ण तलावामध्ये फेसफेस होणार. तुम्हाला पटतंय का हे? तर एक पाण्याची टाकी बनवा. इथपर्यंत तुम्ही हे केलेलं आहे, सुशोभीकरण केलेलं आहे, पण अजून पुढे का करत नाही? का पैसे नाही का तुमच्याकडे? हां, पैसे नाही का तुमच्याकडे? हे बघा, हे अशा प्रकारे कपडे घाण टाकून ठेवले बघा.
हे बघा कपडे.
हे बघा.
त्यांना जागा नाही का दुसरा?
आई जरा बोल 2 मिनिटं आपल्याशी.
हां, मग तेच सांगा.
बोल.
हे का मी तेच सांगा.
नाही बोल. हे बघ कपडे बघा.
आम्ही सांगतो तर आमचे लोक ऐकत नाही.
बघा. इथे घाणेरडे कपडे टाकून ठेवले आहेत.
आता ती बाईचं हान का पुरुषाचं?
बघा, आणि अख्खा तलाव हे घाण होत आहे. तुम्हाला समजतं का मी का म्हणतो ते? पटतंय का तुम्हाला? हे कसले कपडे असतील? जरा लॉजिक वापरा. आणि याच्यामध्ये गणपती बाप्पाचं विसर्जन होईल. किती मोठं पाप आहे.
हे पायरी टाकतात.
हं?
त्या पायऱ्या हा ना तिकडे वाचतात कपडे.
बघा, पाहू शकता तुम्ही. जरा आपला हिंदू धर्म पाळा. आपण हिंदू आहोत, हिंदू संस्कृती जपा जरा. इथे सुशोभीकरण झालं पाहिजे, त्याच्या आधी गवत वगैरे काढलं पाहिजे, घाण सगळं साफ करा इथे तलाव. बघा मासे वगैरे आहेत, यांची पण वाढ व्हायला पाहिजे चांगलं सुशोभीकरण करून. बघा, पाहू शकता. आणि बघा हे गवत वगैरे काढा जरा. गणपती बाप्पाचं विसर्जन ज्यावेळेस होईल त्यावेळेस गणपती बाप्पाला पण वाटलं पाहिजे, बाबा कुठल्या तरी आपण सुकाळपाड्याच्या तलावात विसर्जनाला आलो आहे. आणि याचं सुशोभीकरण करा. आणि हे जे रस्ते आहेत ना, हे बनवा जरा, कारण गणपती बाप्पाचं आगमन ज्यावेळेस होईल तेव्हा रस्ते पाहिजे. लोक डोक्यावरून गणपती बाप्पाला घेऊन येतात, त्यावेळेस त्यांना व्यवस्थित रस्ते द्या. मी ग्रामपंचायत चंद्रपाडा यांना विनंती करतो की जेणेकरून चांगलं काम तुम्ही करताय, पण अजून चांगलं काम करा, कारण इथे येण्यासाठी रस्ते नाही आहेत.
पाहू शकता रस्ते बरोबर नाही आहेत पुढेपर्यंत. कारण नागरिक डोक्यावरून गणपती बाप्पा घेऊन येणार, ते कुठे त्यांना दुखापत झाली नाही पाहिजे, गणपती बाप्पाला काही तोडमोड झाली नाही पाहिजे. तर रस्ते बनवा. आणि त्या नागरिकांचे खरंच खूप आभार आहेत ज्यांनी हे बाकडी ते आणून ठेवले आहेत. आणि रस्ते बनवा जरा, चांगले रस्ते करा. सगळे घाण कचरा ना आताच्या आता साफ करा जरा. हे गवत वगैरे काढा इथलं घाण. इथे घाणेरडेपणा झाला आहे बघा. आणि एक जे कचरा पेटी नाही तर एक कुंभ ठेवा, ज्याच्याकडून त्याच्या निर्माल्य टाकता येईल असं ठेवा. गणपती विसर्जनाच्या वेळी निर्माल्य टाकण्यासाठी निर्माल्य कुंभ ठेवा. आणि रस्त्याची आधी बरोबर व्यवस्था करा. पुढेपर्यंत रस्ते बरोबर नाही आहेत, रस्ते चांगले करा जरा. बघा रस्ते अजिबात नाही चांगले इथे. काय ते बरोबर ना, सुशोभीकरण झालं पाहिजे ना तलावाचं. मग हे रस्ते बनवा जरा. तलावापर्यंत त्याला रस्ता बघा कसा खडबडीत आहे. बघा कसे रस्ते दिलेत, ग्रामस्थ राहतात इथे आणि ग्रामस्थांचं काम पहिलं झालं पाहिजे. कारण गाववाले तर आपण सर्वजण आहोत, गाववाल्यांचा विचार करा पहिला आणि रस्ते जरा चांगले बनवा. कारण गाववाल्यांमुळेच गाव टिकून आहे अजूनपर्यंत. आणि गाववाल्यांची काळजी घ्या. हे बाहेरचे परप्रांतीय तुम्हाला काय देणार नसतील, पैसे देतील पण ते तुम्हाला काय मदत नाही करणार. ज्या वेळेस आपण अंतिम संस्काराच्या वेळी आपल्या गाववालेच येतात आपल्यासाठी, दुसरा कोण परका येत नाही, हा विचार करा. आणि गाववाल्यांना आपसामध्ये बांधिलकी वापरा जरा, बाळगा. हे रस्ते जरा करा चांगले. धन्यवाद. चांगले रस्ते बनवा. हे रस्त्याच्या कडेकडेला जे काय झाडं वाढले आहेत, झुडपं वाढले आहेत, ती पण साफसफाई करा की जेणेकरून गणपती विसर्जनाच्या टायमाला कोण येईल त्याला साप बीप काय विंचू विंचू चावला नाही पाहिजे, याची काळजी घ्या. धन्यवाद.
धन्यवाद. पत्रकार सचिन सुभाष राणे, जुचंद्र. धन्यवाद. आणि नागरिकांना मी सोबत घेत नाही, कारण प्रत्येकाचा एकमेकांवर रोष नको. आपल्याला गाव टिकून ठेवायचं असेल तर आधी ग्रामस्थ सांभाळा. धन्यवाद.